तुम्ही आता माननीय आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि
आपण सगळ्यांच्या जवळून पाहिलेलं. 2009ला मी अपक्ष निवडून आल्यानंतर मी काँग्रेस पक्षाच्या सरकारला पाठिंबा ती चांगल्या पद्धतीने पार पडली, त्याचा मला आनंद आहे. 14 साली होताना निवडणुकांमध्ये हिंदू मुस्लिम विचार झाला, त्यामुळे त्या काळात मतांच्या विभाजनामुळे माझा पराभव झाला. असं असताना देखील मी काँग्रेसमध्ये राहिलो आणि पुन्हा 19मध्ये काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढलो. निवडून आल्यानंतर राष्ट्रवादी आपलं आघाडीचं सरकार झालं, महाविकास आघाडीचं. त्याच्यामध्ये कोणत्याही पदाची अपेक्षा न करता आम्ही प्रामाणिकपणे महाविकास आघाडीच्या सरकारबरोबर काम करत राहिलो. कोरोना काळामध्ये जे काही काम झालं त्याच्यामध्ये सरकारच्या नेतृत्वाखाली त्यांचे आम्ही जनतेचं जी काळजी घेता येईल ती घेण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघाचं देखील जेवढी कामं पुढे नेता येईल येतील त्याचा प्रयत्न केला. परंतु महायुतीचं सरकार आल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये जे मंजूर केलेली कामं होती त्याचे निधी जे मंजूर झाले ते त्याला देखील स्थगिती देण्यात आली. एवढंच नव्हे तर मंजूर झालेला निधी इतर ठिकाणी वळवण्यात आला आणि त्या पुढच्या काळामध्ये कुठेही एक पैशाचा निधी माझ्या मतदारसंघात मला मिळाला नाही. असं जरी असलं तरी ही कामासाठी निधी मिळावा, मतदारसंघाच्या हितासाठी म्हणून कोणत्याही प्रकारची तडजोड मी कोणाशी कधी करायचा प्रयत्न केला नाही. मी कोणाच्या दाराशी जाऊन भीक मागितली नाही. मागणी केली, परंतु मी असं करतो, तुम्ही असं करा, तुम्ही सांगाल तसं मी करतो, अशा प्रकारची कोणती चुकीची भूमिका मी आजपर्यंत कधी घेतलेली नाही आहे आणि यापुढे देखील घेणार नाही. वेळ पडली तर राजकारण सोडून देऊ, परंतु अशा प्रकारची भूमिका घ्यायची नाही हे मी ठरवून टाकलेलं आहे. मधल्या काळात महायुती सरकार झाल्यापासून अनेक मंडळी काँग्रेसमध्ये गेली, त्यावेळेस देखील वारंवार बातम्या आल्या की शिरीष चौधरी जाणार, शिरीष चौधरी जाणार, कधी जाणार, कधी जाणार, अशा प्रकारची चौकशी झाली. पण मी एक ठाम भूमिका घेतलेली की काँग्रेसमध्ये मी आहे, काँग्रेसच्या विचारावरती मी माझे बापदादे जन्म लोकांची सेवा केली. 70-80 वर्षापासूनचा हा प्रवास आहे. तेव्हा जेही काही व्हायचं असेल ते या विचारासोबत काम करूनच होईल. जिंकू तरी ठीक, जिंकलो तरी ठीक आहे, हरलो तरी ठीक आहे, घरी बसू, परंतु कोणत्याही प्रकारचा तडजोड किंवा कोणत्याही प्रकारची लबाडी करून आपण सत्ता पैसा मिळवायचा ही भूमिका मी आजपर्यंत कधी ठेवलेली नाही आहे. असं असताना या निवडणुकीमध्ये माझं मत फुटलं आहे असं स्पेक्युलेशन केलं गेलं आहे. कारण पेपरामध्ये किंवा यूट्यूबमध्ये चॅनलवरती ज्या बातम्या त्या स्पेक्युलेशन आहे, कन्फर्म माहिती कोणी सांगत नाही, कारण हे गुप्त मतदान आहे. त्यामुळे कोणताच पेपर किंवा कोणताच चॅनल ठासून सांगू शकत नाही की यांनी काय केलं किंवा न केलं. हे बरोबर तुम्हाला पटतंय काय? तुम्हाला पटतंय काय पत्रकार बांधवांना? स्पेक्युलेशन हे पटतंय का तुम्हाला?
बोलत नाही, नंतर विचारतो.
म्हणजे समजून घ्यायचं म्हणून मी काय तुमचं परीक्षा घेत नाही आहे, पण बोलायच्या आधी मला किमान तुमची भावना समजू द्या.
काही भूमिका आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण शेवटी असं मी एका विश्वासाने तुमच्याशी बोलतोय, मी काही उगाच थातुरमातुर बोलायचं म्हणून बोलत नाही.
बरोबर आहे.
तर या स्पेक्युलेशनमध्ये दोन भाग माझ्या जी लक्षात आले की एक अशोक चव्हाणांचं माझं संबंध आहेत आणि त्यांचा मी फॉलोअर आहे म्हणून मी कदाचित गेलो असेल असं स्पेक्युलेशन यूट्यूब महाराष्ट्र टाइम्सच्या यूट्यूबच्या बातमी मी ऐकायला मिळालं आहे. आणि बोलबिडूमध्ये माझ्या मतदारसंघातली काही कामं झाली नाहीत म्हणून ती कदाचित मिळवण्यासाठी म्हणून मी अशा प्रकारे काहीतरी गडबड केली किंवा क्रॉस वोटिंग केलं अशा प्रकारचं त्यांनी अंदाज व्यक्त केला. ज्या दिवशी अशोकरावजी चव्हाण काँग्रेसमधून गेले त्या दिवशीपासून आमची जुनी मैत्री ती राहील, परंतु राजकीयदृष्ट्या ते माझे नेते राहिले नाहीत किंवा त्यांनी असं माझ्यासाठी कोणतीच गोष्ट केलेली नाही की ज्यामुळे मी त्यांचा बांधलेला राहावा. जे सर्वांसाठी त्यांनी केलं तेच माझ्यासाठी देखील केलं होतं, काही वेगळं केलं नव्हतं. आणि दुसरा भाग असा आहे, त्यामुळे ते सांगतील आणि मी ऐकेल हे कदापि शक्य नाही आहे. याचं कारण असं आहे की मी एका पक्षामध्ये या पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे. असं असताना अशी लबाडीची भूमिका घेणं मी तर कधी शक्य नाही, माझ्या विवेकबुद्धीला कधी पटणारी गोष्ट नाही ती. हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट अशी की मतदारसंघातल्या कामांना निधी मिळत नाही म्हणून कदाचित मी सबमिट झालो आणि मत दिलं, क्रॉस वोटिंग केलं, तर मी आजपर्यंत कोणाच्याही दारी जाऊन पैसा मागितला नाही कामासाठी. पत्र दिली, विधानमंडळामध्ये त्यांना भेटून विनंती केली, परंतु मला काम द्या, जे लागेल ते मी देतो, किंवा आता मी केलं तर माझं जर तुम्हाला खुलं आव्हान आहे की आता पुढचे दोन महिने राहिले, एक पैसा जरी माझ्या मतदारसंघात येईल तर या गोष्टीला काहीतरी पुष्टी मिळू शकेल की निधीसाठी मी हे केलं. पण मी आतापर्यंत जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली मी आतापर्यंत अशा प्रकारची लांगूल चालन करण्याची भूमिका घेतलेली नसताना केवळ सांगोआगीच्या प्रकारातून माझं नाव या ठिकाणी गुंतवलं गेलेलं आहे. त्यामुळे मला याचं वाईटही वाटतंय, परंतु आश्चर्य वाटत नाही, कारण आता ज्यांच्याकडून अपेक्षा करायची ते सगळेच बुरुज ढळले, ढासळलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की ठीक आहे, जे बाहेरचे आहेत त्यांचं आपण समजू शकतो, पण जे तुम्ही मला जवळून पाहताय अशा प्रकारची नीतिभ्रष्ट राजकारण मी आयुष्यात कधी केलेलं नाही आहे, हे तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. ते हे माझं जे म्हणणं आहे ते आपण लोकांसमोर मांडावं अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे. विशेषतः शेवटचा जो मुद्दा आहे की हे खरं आहे की पक्षश्रेष्ठींनी पॅटर्न तयार केला होता वोटिंगसाठीचा आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे निश्चितपणे की कोण फुटलं कोण नाही फुटलं. माझं म्हणणं, मी त्यांना विनंती केलेलीच आहे पक्षाच्या श्रेष्ठींना, त्यांनी लवकरात लवकर नावं जाहीर करावी आणि पुढची कारवाई करावी. परंतु अशा पद्धतीने निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची बदनामी जी होते ती थांबवण्यासाठी ताबडतोब त्यांनी हालचाल करणं गरजेचं आहे, अशी मी आवाहन आणि विनंती पक्षाच्या नेत्यांनी देखील केलेली आहे. मी आशा करतो की ते लवकरात लवकर त्यासंबंधी निर्णय घेऊन आपली भूमिका जाहीर करतील. परंतु तोपर्यंतच्या काळामध्ये सातत्याने याची चर्वण होऊन, म्हणजे जसं गाय गवत खाते, चावळत राहते चावळत राहते, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून मी आपल्याला आग्रहपूर्वक या ठिकाणी बोलवलं आहे की मी एखाद्या व्यक्तीवरती हल्ले किती करायचे, चरित्र्यावरती किती हल्ले करायचे, यालाही काही मर्यादा असली पाहिजे. आता मीडियाला आम्ही कोण शिकवणार, परंतु व्हेरिफिकेशन न करता अशा प्रकारच्या बातम्या येतात याचं दुःख वाटतं. म्हणजे छापायची आणि मग कोणीतरी विचारायला आवश्यक होतं की असं मला वाटतं. नेहमी वृत्तपत्रांची चॅनलची पद्धत आहे, विचारलं जातं, पण एक सवंग बातमी सापडली म्हणून ताबडतोब ती छापली गेली आणि त्याच्यामुळे आमच्यावरती अन्याय झाला असं माझं मत आहे. पण ते माझं मत आहे. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आपण सगळी, तुम्ही मला जवळून पाहताय गेली जवळजवळ 15 वर्ष, तर माझी विनंती की माझ्या वागण्यात कुठे खोट असली, कुठे नीतिभ्रष्ट अशा प्रकारचं राजकारण मी केलेलं असेल आजपर्यंत, तर या गोष्टीवर विश्वास ठेवण्याला काहीतरी जागा शिल्लक राहील. पण तसं आहे की नाही हा विचार करून आपण, माझी विनंती आहे ही माझी बाजू छापावी, लोकांपर्यंत न्यावी. डॅमेज झालं किंवा नाही यापेक्षा गैरसमज जो आहे तो दूर करणं हे मला अधिक महत्त्वाचं वाटतं. कोणी काही म्हटलं म्हणून लगेच माणसाला भोग पडत नाही हे जेवढं खरं आहे तेवढंच डाग पडलेला आहे तो साफ करणं हे देखील आवश्यक आहे. अशी आजची परिस्थिती आहे, सामाजिक राजकीय परिस्थिती आहे. आणि मी हे काही केवळ राजकीय चिंतेपोटी सांगत नाही आहे.
राजकारणात जे व्हायचं असेल ते होईल, मी निवडून येईल नाही येणार, मला तिकीट मिळेल नाही मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. पण जे मी केलंच नाही त्याच्याबद्दलची ही जी माझ्यावरती जी बोट उठवलं गेलेलं आहे, माझ्याकडे दिशा निदर्शन केलेलं दिसतं की ह्यांनी क्रॉस वोटिंग केलं, याचं मला दुःख यासाठी आहे की मी आजपर्यंत कधी या प्रकारे राजकारणात वागलेलो नाही. तेव्हा एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो की माझी विनंती आहे आपल्याला की हे आपल्या वाचकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचेल असा आपण प्रयत्न करावा. कारण कदाचित मी इतरांसारखा फार ॲग्रेसिव्ह नाही किंवा ओव्हररिचिंग नाही आहे, परंतु मी कोणाच्या वाटेला विनाकारण गेलो नाही कधी किंवा कोणाला वेडवाकडं बोललो नाही आहे मी, किंवा कोणाचा अपमानही केलेला नाही आहे. त्यामुळे माझ्या जीवनाचा, राजकीय जीवनाचा एका प्रकारे अवमान करण्याचं या काम या आरोपातून झालं आहे असं मला जाणवतं आहे. त्याच्यासंबंधी खुलासा होणं लोकांच्या समोर हे आवश्यक आहे असं मला वाटतं. माझी विनंती आहे आपल्याला की आपण हे करावं जरूर आणि लोकांसमोर माझी बाजू मांडावी. धन्यवाद. पण आपल्याला काही विचारायचं जरूर विचारा.
म्हणजे सर्व आरोपानंतर आपण आपले प्रदेशाध्यक्ष बघेल साहेब यांच्याशी काही बोललात का?
मी कालपासून प्रयत्न करतोय नानाभाऊंना फोन लावायचा, पण ते आउट ऑफ रीच आहे. परंतु मी बाळासाहेब थोरात, नंतर सतेज पाटील या दोन्ही नेत्यांशी बोललो आणि त्यांनी मला हे सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये नाही, आमची पूर्ण खात्री आहे, त्यासंबंधी आम्ही लवकरात लवकर आमची जी भूमिका आहे ती जाहीर करणार आहोत. परंतु मी हे सांगण्यापेक्षा त्यांनी जाहीर केलेलं बरं, पण प्रयत्न मी केला. नानाभाऊंचा अजूनही कॉन्टॅक्ट होत नाही, ते आउट ऑफ रीच आहे.
ते पंढरपूरला आहेत नानाभाऊ, त्यामुळे फोन घेत नाही, दर्शनाला गेले.
दादा, त्याच्यात असं म्हटलं आहे की तुम्ही गिरीश भाऊंच्या जवळचे आहे जिल्ह्यात, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
गिरीशभाऊ या जिल्ह्याचे मंत्री आहेत. या व्यतिरिक्त आमची ओळख आहे, याच्या व्यतिरिक्त कोणती मैत्री नाही, ती कोणत्या प्रकारची देवाणघेवाण नाही, ना वैचारिक आहे, ना राजकीय आहे, ना आर्थिक आहे. आता मी त्यांच्या जवळचा होतो कसा आहे मला कळत नाही. मलाच कोडं पडलं, म्हणजे मला आश्चर्य असं वाटलं की एक वेळ कोणी खडसेंचं मी जवळच आहे असं म्हटलं असतं तर मी थोडंफार समजू शकलो असतो, कारण काही ना काही जुने संबंध आहे. पण गिरीशभाऊंचं तसंही नाही ना, जुने काही संबंधच नाही, सामाजिक संबंध आहे म्हणून खडसे साहेबांचा एक वेळ हो ते संबंध आहे असं समजू शकतो. पण गिरीशभाऊंचा तर कोणताच विषय नाही ना, ना कधी मी त्यांच्याकडे एखादं काम घेऊन गेलो. हां, मतदारसंघाचं जे सांगितलं ते, परंतु त्यांनी कधी केलं असं एक रेकॉर्ड नाही.
किंवा कोणता पॉलिटिकल फेवर मी त्यांच्याकडून घेतला किंवा राजकीय फायदा काही करून घेतला, आर्थिक फायदा काही करून घेतला, असं हे एकही उदाहरण नाही ना की ज्यामुळे मी ओळख असणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु मैत्री किंवा त्यांचा उपकृत असणं ही वेगळी गोष्ट आहे. मी त्यांचा उपकृत नाही आहे. फॉर that sake मी कोणाचाही उपकृत नाही आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी जे कामं नेली मतदारसंघाची ती मंत्र्यांनी केली, मुख्यमंत्र्यांनी केली, हा त्यांचा मोठेपणा जरी असला त्यांची जबाबदारी येते. पण दुर्दैवाने होतं आहे असं की आजचं सरकार हे जे आहे ते तरी जबाबदारी टाळतच आहे. परंतु आणि त्याचा परिणाम मी हा अन्याय माझ्यावरती नाही, माझ्या मतदारसंघातल्या जनतेवरती आहे. एका प्रकारे महाराष्ट्रात जनतेवरती हा अन्याय ते करतायत निधी न देऊन. हाही एक मुद्दा आपण लक्षात घेण्यासारखा आहे. आणि एका बाजूला नाकेबंदी करायची, तुमचा आमदार काम करत नाही म्हणून प्रचार करायचा, निधी द्यायचाच नाही, आणि मग त्या जनतेने म्हणायचं नाही नाही हा आमदार काम करत नाही, याला पाडून टाका. आता ते जनतेचा प्रश्न आहे, जनता काय करायचं ठरवेल. जनतेलाही समज आहे, जनतेला बुद्धी आहे, ते मागच्या निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे, नाही असं नाही. त्यामुळे त्याबद्दल माझ्या मनात काही चिंता नाही. पण
दुसरा एक मुद्दा असा येतो की मागच्या वेळेला पण जेव्हा हे पडले विधान परिषदेला हांडोरे साहेब, तेव्हा पण एक कमिटी प्रदेश काँग्रेस कमिटीने जाहीर केली, त्या कमिटीचा रिपोर्टच समोर आला नाही.
नाही
तेव्हाही तुमच्यावर तसाच आरोप झाला होता.
नाही, तेव्हा नव्हतं माझ्यावरती.
हो, तुमचं नाव त्याच्यातही आलं होतं.
ते बेसिकली काय खरं याची सुरुवात कुठून झाली हे माझ्या लक्षात तेव्हापासून आलं की जेव्हा सरकारनी, महायुती सरकारनी विश्वासाचा ठराव पास करून घेतला, दुसऱ्या दिवशी विरोधाचा अविश्वासाचा ठराव आला आणि त्या दिवशी मतदानासाठी आम्ही हाऊसमध्ये पोचलो तर काहीतरी 5-7 मिनटं वेळ उशीर झाला ट्रॅफिकमुळे आम्हाला, कारण मी बांद्र्यावरून जातो. आता सध्या राहायला व्यवस्था नाही आहे याच्याकडे आमदार निवासामध्ये, मी बांद्र्यावरून जातो, त्यामुळे ट्रॅफिकमुळे वेळ लागला एक 4-5 मिनिटाचा.
आमदार निवडून
नेमकं त्यावेळेस 8-9 लोक जी होती, आम्ही बाहेर म्हणजे लॉबीमध्ये होतो, पण आतमध्ये जाऊन मतदान करू शकलो नाही. तेव्हापासून हे स्पेक्युलेशन सुरू झालं की हे विरोधात आहे, हे जाणार आहे, हे विरोधात आहे, हे जाणार आहे. पण त्यानंतर देखील आम्ही सातत्याने प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाबरोबर राहिलो. आणि खरोखरच जायचं असतं तर जेव्हा हे पीकवरती होते सगळे महायुती नुकती झाले, ते सगळं लोणी खाण्यासाठी आम्हाला तेव्हा लवकर जाणं फायद्याचं होतं ना.
तुम्हाला गोवा ते पाहायला भेटला असता.
नाही, गुवाहाटी नाही, ते वेगळे, गुवाहाटीवाले वेगळे. पण सरकार झाल्यानंतर आता अशा प्रकारे जाणं आणि त्या ठिकाणी जी काही मलिदा मिळवायचा निधीचा आणि इतर गोष्टींचा, हे तेव्हा केलं असतं तर काहीतरी ते तथ्य तरी झालं असतं.
आता सगळंच संपलेलं आहे, कशातच काही शिल्लक नाही आहे. आणि आता तिकडे काहीतरी मिळवण्यासाठी म्हणजे काही 5-10 हजार कोटी, 5-10 कोटी मिळवून किती झालं तरी काही 50, 100, 60, 70, 80 कोटी तर काही कोणी देणार नाही आज जाणाऱ्याला. एक 5-10 कोटीसाठी तिकडे जाऊन आपली आयुष्यभराची जी काही इज्जत आहे ती कोण घालवेल, कशासाठी घालवेल? हो, तेवढा तर त्यापेक्षा जास्त खर्च आमचा निवडणुकीमध्ये, 3 निवडणुकीमध्ये झालेला आहे ना, आपल्या स्वतःच्या बळावर केलं आहे. म्हणजे असं असताना लागतं हे यासाठी की कोणाच्या तरी दयेवरती, कोणाच्या तरी भिकेवरती आम्ही राजकारण करत असतो, तर गोष्ट वेगळी होती, पण तसं नाही आहे. पण आता राजकारण आहे.